डॉक्टर सैमुअल हैनीमन होम्योपैथिक क्लिनिक के चौदह साल मुकम्मल होने की खुशी में, पंद्रहवें साल में दाखिल होने की खुशी में आज शहर के रेलवे स्टेशन जिला परिषद के बाजू सन्मान प्रेस्टीज शॉप नंबर चालीस में एक और ब्रांच की ओपनिंग डॉक्टर संतोष जटाड़े के माताजी, पिताजी और दीगर गेस्ट की मौजूदगी में अमल में आई। वाज़ेह हो कि सन्मान प्रेस्टीज में शुरू किए गए डॉक्टर संतोष जटाड़े की नई क्लिनिक जदीद तर्ज और खूबसूरत डेकोरेशन के साथ कुशादा जगह के साथ तैयार की गई है। डॉक्टर संतोष जटाड़े होम्योपैथिक दवाओं के ज़रिए से मोटापा, डायबिटीज़, थायराइड, स्किन प्रॉब्लम, बालों के प्रॉब्लम, बवासीर के अलावा पुराने से पुराने बीमारी को होम्योपैथी दवाओं के ज़रिए से इत्मीनान बख्श इलाज के ज़रिए से दूर करने में माहिर है। डॉक्टर सैमुअल हैनीमन होम्योपैथिक क्लिनिक के ओपनिंग सेरेमनी में शहर के मुअज़्ज़िज़ डॉक्टर, एम आर, सियासी, समाजी, मजहबी शख्सियात ने शिरकत दर्ज की और डॉक्टर संतोष जटाड़े को नई क्लिनिक शुरू करने पर मुबारकबाद पेश की।
यांनी अल्पावधीमध्ये जे यश मिळवलं आहे त्याच्यामागे त्यांची मेहनत आहे, कष्ट आहे आणि गोरगरिबाप्रती असलेली प्रेमाची भावना त्यांच्यात असल्यामुळं त्यांच्या प्रेमामुळंच हे इथपर्यंत येऊन पोहोचले आणि ह्याही पुढं जाऊन त्यांनी आपले यश, आपली सिद्धी जाहीर क व्हावी आणि नांदेड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि स डॉक्टर संतोष जटाळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाखीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये आमच्या परिसरातील या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोका लोकांचं प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं, त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे, काय आज तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्येच नाही तर म मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याची जी मेहनत आहे त्याला आणखी पुढं घेऊन जावं, महाराष्ट्रात नाव हो, जगात तर नाव हो त्याचं, एवढे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
डॉक्टर जटाळे साहेब हे माझे फार जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं जे हे वैद्यकीय क्षेत्रातलं तप आहे हे खरोखरच हे त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक करणं कमी आहे. म्हणजे एवढं त्यांनी नाव कमवलेलं आहे, एवढे पेशंटला चांगले रिझल्ट दिलेले आहेत. एक जो आदर्श डॉक्टर असतो, आदर्श डॉक्टरजवळ ज्या क्वालिटीज असतात त्या क्वालिटीजमध्ये मी नेहमी सांगत असतो A B C D. A म्हणजे उप अवेलेबिलिटी, उपलब्धता.
उपलब्धता म्हणजे डॉक्टर न वेळेवर हजर राहणे. बी बी म्हणजे बिहेवियर. डॉक्टर साहेबांचं बिहेवियर, पेशंटला समजून घेणे, पेशंटची हिस्ट्री व्यवस्थित घेणे आणि पेशंटशी गोड बोलणे हे बिहेवियर बी. सी म्हणजे क्लिनिकल नॉलेज आणि कम्युनिकेशन नॉलेज. तर क्लिनिकल नॉलेजही डॉक्टर साहेबांचं खूप सुंदर आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस ते दुरुस्त करतात. त्यांचं क्लिनिकल नॉलेज मला माहीत आहे, खूप चांगलं आहे. आणि डी म्हणजे डिव्होशन, त्यांचं व्यवसायाप्रतीचं डिव्होशनही खूप चांगलं आहे. ते ह्या ए बी सी डी ज्या क्वालिटीज असतात डॉक्टरांना यशस्वी होण्यासाठी, डॉक्टरांना एक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी, त्या सगळ्याच क्वालिटीज डॉक्टर साहेबांकडे आहेत. आणि म्हणून मला वाटतं की हे डॉक्टर साहेब निश्चितच त्यांनी आतापर्यंत जे यश प्राप्त केलेलं आहे त्याच्याहीपेक्षा ते खूप जास्त प्रमाणामध्ये यश प्राप्त करतील, यशाचं उंच शिखर गाठतील, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो, अशी मंगलमैत्री त्यांच्याप्रती व्यक्त करतो. हां डॉक्टर साहेब. हां.
नमस्ते, मैं डॉक्टर संतोष चटाड़े. आज मेरे डॉक्टर सैमुअल हैनेमन होम्योपैथिक क्लिनिक को चौदह साल पूरे हो गए. आज हम पंद्रह साल में जा रहे हैं. चौदह साल तक हमने वसरनी में यहाँ पे होम्योपैथी की सेवा दी, जैसे कि वहाँ पे हमने डायबिटीज़, हाइपरटेंशन, कैंसर, थायराइड, इस आजार, इस बीमारी के ऊपर दवा दे रहे हैं. अब आधुनिकीकरण मतलब नया खोज, नई रिसर्च, इसके ऊपर से हमने आज पंद्रह साल के अंदर हमने जो वसरनी में था वही दवाखाना आज हम सन्मान प्रेस्टीज में लेके आए. इसका टाइमिंग सुबह साढ़े ग्यारह से साढ़े चार बजे तक है और शाम को दो महीने के बाद शाम को भी यहाँ पे रहेगा, जो साढ़े छः से साढ़े आठ बजे रहेगा. शाम का अभी वसरनी में रहेगा, तो पेशेंट को सहूलत वसरनी में आ सकते हो, शाम को आ सकते हो, और जिनको दोपहर में यहाँ पे आना है हम यहाँ पे रहेंगे और नए टेक्नोलॉजी के साथ, नए सिरे के साथ हम यहाँ पे ये कर रहे हैं. धन्यवाद.
किन किन बीमारियों का इलाज के लिए अपने?
सर, जो होम्योपैथी का जो क्रॉनिक डिसीज है, जैसे कि आपने देखा है कि मोटापा है, डायबिटीज़ है, हाइपरटेंशन है, थायराइड है, स्किन के प्रॉब्लम है, बालों की प्रॉब्लम है, पाइल्स है, मूलव्याध है, बवासीर, जॉइंट पेन, ये सब बीमारी जो बीमारी क्रॉनिक डिसीज बोलते हैं हम उसको, जो बहुत दिनों से हमारे शरीर में चल रही है, उसके लिए हम होम्योपैथी एक कारगर इलाज बोल के साबित हो रही है और हम वही प्रैक्टिस कर रहे हैं.